नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मस्त ना? आपण आलो आहोत आपल्या आंब्याच्या बागेमध्ये. आंब्याच्या छोट्याशा झाडाला किती लागलेत कैऱ्या बघून घ्या. ह्याच कैऱ्या आपण आज तोडून मस्त मसाला लावून खाणार आहोत.
आणले आंबे? आंबे तोडून आणले? बघू. हा हा दिदू चिरा आंबे.
चटणी, मीठ, तेल.
काय मसाला बघू, मसाला काय काय घेऊन आलात? हा छान छान. शार्वीबाळा काय करतेस? पाणी पितेस? हा दिदूला चिरा बोला आंबा पटपट पटपट.
दिदूचं आंबा चिरायचं काम चालू आहे आणि शार्वी तिच्या तिच्याच नादात आहे. चला तर आपण चिरलेले आंबे मस्त मसाला लावून खाऊयात. शार्वी आली माझ्याकडे पटकन मांडीवरती बसायला. चला तर मसाला लावू, मस्त खाऊ. आपल्या छोट्याशा बागेत खूप सारी झाडे लावलेली आहेत आपण. भजी पण घेऊन आलेले पिऊ, मस्त गरमागरम केलेले भजी आईने, तर आपण घेऊन आलेलो आहोत भजी पण. मस्त उन्हाच्या कडाक्यात झाडाच्या सावलीखाली बसून मस्त आंब्याची पार्टी करतोय असं समजा. कैऱ्या अजिबात आंबट नाहीत, मस्त गोड गोड लागतायत. तरी सर्वजण मस्त खाण्यात मग्न झालेले आहेत. आपल्या छोट्याशा बागेत आपण खूप सारी झाडे लावलेली आहेत. जसं बोललो तुम्हाला, पेरू आहेत, चिकू आहेत,
करा छान आहे.
इलायची काजू आहेत, निंबू आहे,
छान कर. तिकडे तिकडे कॅमेरा
बऱ्याच फळांची झाडे आहेत, सीताफळ आहे.
ना.
गावाकडे मार्च, एप्रिल, मे महिन्यात खूप ऊन असते. प्रत्येकजण झाडाची सावली शोधत असतो. तर प्रत्येकाने कमीत कमी एक झाड तरी लावलं पाहिजे सावलीसाठी.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाणी घेऊन ये. पाणी दे, पाणी दे, पाणी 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 पाणी. मी पाजतो, मी पाजतो, थांब काढू.
चला तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि असेच.
शार्वी काय खातेस? आंबा हवा इकडे घे, येते येते. कापलेला घे, कापलेला. हा घे कापलेला.